नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी ते त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे ते सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सारमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे ते का दिसलं बी नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही हजारून दोन दोन पाच पाच हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला लागली त्याला काय करायची एवढेच कनिक कर भरून पैसे असतील ना एवढे त्याचे आहे का ते शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बा पाप केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केले की सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही एक आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जोडून नये की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आले त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जेव्हा धोका आहे ते कुटुंब मारून टाकू शकते एकही आरोपी सुटता कामा नये आता त्याला कोणती कोठडी -कौँ मिळली काय मिळली मला त्याशी देणं घेणं नाही मला माहित पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता कामा नाही आणि न्याय देवता न्यायच करत यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे यांना जात पात काय कळत नाही यांना जात पात कळत नाही यांना जर जात पात कळत असते ना तर धनंजय मुंडेच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पळत येत ती उठलीच नसती यांच्यामुळं आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे आली याला जात पित का नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी बलत्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चुट्टे चट्टे सगळे ह्याच्याजवळ येते लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे काम करतो याला जातीपातीचं नाही देण्या गेला दुसऱ्या जातीवादी म्हणता येईल याच्या टोळ्या आंदोलन करती कुणा रास्ता रोको करते माझ्या विरोधात उठितो हो, हा धनंजय मुंड्या बेट्या तो का तुला ना पंच चौकशी तुला दाखवतो परळीपासून मुंबईपर्यंत मुंबई पर्यंत हो काय काय ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याचा मागे हो बारो कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता टोळ्या उठीतून मला जातीवादी म्हणतो मी वंजार्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बारा बोलीच्या दारांना कुणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवलं नाही टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे याला धडा शिकवला नाही पाहिजे का माजून द्यायचं लोकांना कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मग मंत्र्यांना बोलायचं बोला कोणाला बोलायचं मंत्र्यांना जा? बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यांनाच बोललं जात त्या राज्याकाळ जातीनं बघितलं जात नाही ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो जातीच्या अडुंगी लपतो पात्राच्या गेला पाहायला लागला आता पाप तू करणार हे पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला आणखी सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कटरासला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे खुनातले आणि खंडनीतले आरोपी एकच त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा पहिला हो। त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना आणि सगळ्यांचे नार्कोटेस्ट करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले, दिले यांच्या पाठीशी कोण उभा होत ते सगळे सांभाळणारे सुद्धा स आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकार मधल्या कोणाकोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवीत नाही ते मुख्यमंत्री सभी लक्षात ठेवा हा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असलात आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक राज्यच बंद पाडणार आहेत आम्ही सोडणार आहेत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलला एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका एकही सुट्टा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आलंय तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो हे मुख्यमंत्र्यांवरती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि सुटणार पण नाही पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्स मध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या